राज्यातील शाळा, शिक्षक आणि विद्यार्थ्यांची माहिती ही अद्ययावत करावयाची आहे आणि त्या अनुषंगाने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाचं असं पत्र जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाचं शैक्षणिक पत्र हे जाणून घेणार आहोत. हे पत्र शाळांच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. सुरुवातीला आपण शाळा तपशील जाणून घेऊया. दिनांक 10/7/2025 पासून udise प्रणालीमध्ये शाळेची भौतिक माहिती अद्ययावत करण्याची सुविधा सुरू करण्यात आलेली आहे. शाळा मुख्याध्यापक माहिती. शाळेच्या मुख्याध्यापक यांच्या प्रशासकीय कारणास्तव बदल्या होत असतात. त्या अनुषंगाने udise प्रणालीमध्ये सद्यस्थितीमध्ये कार्यरत असलेले मुख्याध्यापक यांचे नाव, मोबाईल नंबर, ईमेल ID प्रथम अद्ययावत करण्यासाठी कळविण्यात यावे, जेणेकरून शाळेचे मुख्याध्यापक यांना udise प्रणालीमध्ये माहिती अद्ययावत करण्यासाठी अडचण येणार नाही. शाळेचा पत्ता. शाळेच्या मुख्याध्यापकांनी udise प्रणालीमध्ये अचूक शाळेचा पत्ता, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड, माहिती भरण्याचे नाव, मोबाईल क्रमांक इत्यादी बाबी अचूक भरल्याचे खात्री करून घेण्यासाठी आदेशित करावे. त्यानंतर असं म्हटलेलं आहे, शाळेच्या अभ्यासक्रमासंदर्भात शाळेच्या मुख्याध्यापकांनी शाळेमध्ये शिकवलेला अभ्यासक्रम कोणत्या बोर्डाचा आहे व त्याचा ॲप्लिकेशन ऑफ बोर्ड अचूक भरले असल्याची खात्री करावी. शाळेला पूर्वप्राथमिक वर्ग असल्यास त्याची नोंद करून udise प्रणालीमध्ये माहिती भरण्यासाठी कळविण्यात यावी. उच्च माध्यमिक शाळांमध्ये असलेल्या शाखांची माहिती अचूक नोंदवण्यासाठी कळविण्यात यावी. भौतिक सुविधा. शाळेच्या मुख्याध्यापकांनी शाळेमध्ये असलेल्या भौतिक सुविधांची माहिती अद्ययावत अर्थात शाळेची इमारत, मुला-मुलींकरिता स्वच्छतागृह, शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, लायब्ररी, विद्युत सुविधा, रॅम्प, क्रीडांगण, संरक्षक भिंत, संगणकीय साहित्य, प्रयोगशाळा इत्यादी झालेल्या सुविधांची माहिती अचूक भरल्याची खात्री करून घेण्यासाठी आदेशित करावे. ICT अर्थात स्मार्ट क्लासरूम. समग्र शिक्षा योजनेतून संगणक प्रयोगशाळा निर्मिती करून 5 वर्षापेक्षा जास्त झाले असल्यास, साहित्य बंद असल्यास अशा शाळेमधील संगणकीय साहित्य शासन निर्णय दिनांक 1 ऑगस्ट 2011 नुसार निर्लेखित करून सदर शाळेमध्ये संगणक प्रयोगशाळा नसल्याचे नोंद करण्यात यावी. PGI निर्देशांक. केंद्र शासनाकडून PGI निर्देशांक काढण्यात येतो. निर्देशांक काढताना विचारात घेतलेल्या सर्व दर्शकांची माहिती udise प्रणालीमध्ये अचूक भरले असल्याचे कळविण्यात यावे.
शाळांमध्ये उपलब्ध असलेल्या सुविधेची माहिती अचूक भरण्यासाठी कळविण्यात यावे. यानंतर आपण जाणून घेऊया विद्यार्थी तपशिलाच्या संदर्भात. सन 2025-26 या वर्षापासून udise व सरल प्रणालीमधील माहितीचे एकत्रीकरण करण्याची कार्यवाही सुरू झालेली आहे. udise प्रणालीमध्ये नोंदवलेली विद्यार्थ्यांची माहिती ऑनलाईन पद्धतीने सरल पोर्टलमध्ये समावेश करण्यात येईल. udise प्रणालीमध्ये राज्यातील सर्व विद्यार्थ्यांची माहिती शाळानिहाय नोंदणी करणे आवश्यक आहे. एकही विद्यार्थी शाळाबाह्य राहणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. udise प्रणालीमध्ये प्रमोशनची कार्यवाही दिनांक 30 जून 2025 पर्यंत सर्व जिल्हा कार्यालयांना कळविण्यात आले होते. त्यानुसार दिनांक 11/7/2025 रोजीच्या अहवालानुसार 185 शाळांची माहिती अद्ययावत करणे बाकी आहे. जिल्हा स्तरावरून तात्काळ या शाळांशी संपर्क साधून प्रमोशनची कार्यवाही पूर्ण करण्यासाठी कळविण्यात यावे. सोबत अहवाल उपलब्ध करून देण्यात आला आहे. विद्यार्थी इयत्ता दिनांक 1 जुलै 2025 पासून udise प्रणालीमधील प्रमोशन पूर्ण झालेल्या शाळांकरिता नर्सरी, ज्युनियर, सिनियर व इयत्ता पहिलीमध्ये नोंदविण्याची सुविधा udise प्रणालीमध्ये सुरू केलेली आहे. या सुविधेनुसार शाळेच्या मुख्याध्यापकांनी दिनांक 30 जुलै 2025 पर्यंत विद्यार्थी नोंदविण्याची कार्यवाही पूर्ण करून घेण्यात यावी. इयत्ता दुसरी ते बारावीपर्यंत विद्यार्थ्यांची माहिती अद्ययावत करणे. udise प्रणालीमध्ये सर्व शाळांना प्रमोशन झालेले विद्यार्थी इयत्ता दुसरी ते बारावीपर्यंत या विद्यार्थ्यांची माहिती दिनांक 10 जुलै 2025 पासून करण्यात आलेली असून सर्व माहिती दिनांक 30 जुलै 2025 पर्यंत अद्ययावत करण्यासाठी कळविण्यात यावे. यामध्ये प्रामुख्याने विद्यार्थ्यांना देण्यात येणारे लाभ, मोफत गणवेश, मोफत पाठ्यपुस्तके, 25% RTE प्रवेश, दिव्यांग विद्यार्थ्यांचा प्रवेश, शिष्यवृत्ती, व्यवसाय, शिक्षण, जन्मतारीख इत्यादी बाबी अद्ययावत करण्यात यावा. ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थी दिनांक 11/7/2025 रोजीच्या udise प्रणालीमधील अहवालानुसार राज्यामध्ये 27,91,541 इतके विद्यार्थी दिसून येत आहेत. शाळेच्या सर्व मुख्याध्यापकांना ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थी शिकत असलेल्या शाळेमध्ये इम्पोर्ट करून घेण्यासाठी आदेशित करावे. ड्रॉपबॉक्समध्ये शाळेत शिकत असलेला एकही विद्यार्थी राहणार नाही याची दक्षता घ्यावी. याबाबत शिक्षणाधिकारी यांनी आपल्या स्तरावर वेळोवेळी आढावा घेऊन ड्रॉपबॉक्समध्ये इम्पोर्ट करण्यात येणारी संख्या 0 करण्यात यावी. पुनर्प्रवेश विद्यार्थ्यांची माहिती. जिल्हा स्तरावर पुनर्प्रवेश विद्यार्थ्यांचा अहवाल काढून वेळोवेळी त्यांचा आढावा घेण्यात यावा.
जास्त वय दर्शवलेले विद्यार्थी. जिल्हा स्तरावर माहिती अंतिम करतेवेळीस udise प्रणालीमधून वयोगटानुसार विद्यार्थ्यांची माहिती काढण्यात यावी व त्या माहितीमध्ये वय वर्ष 24पेक्षा जास्त असलेल्या विद्यार्थ्यांची माहिती काढून त्या माहितीची शाळा स्तरावरून तपासणी करण्यात यावी. अशा विद्यार्थ्यांची जन्मतारीख बाबत विचारणा करण्यात येऊन माहिती अद्ययावत करण्यात यावी. दिव्यांग विद्यार्थी. udise प्रणालीमध्ये दिव्यांगाचे 21 प्रकारामध्ये माहिती नोंदविता येते. शाळेच्या मुख्याध्यापकांनी शाळेमध्ये असलेले दिव्यांग विद्यार्थी यांची माहिती त्या 21 डिसेबिलिटी प्रकारात नमूद करण्यासाठी कळविण्यात यावे. सदर विद्यार्थ्यांना शासनाकडून इतर माध्यमातून उपलब्ध करून दिलेले शैक्षणिक साहित्य याची नोंद udise प्रणालीमध्ये करण्यात यावी. विद्यार्थी आधार. सन 2024-25मध्ये राज्यातील 95% विद्यार्थ्यांची आधार नोंदणी झालेली आहे. सन 2025-26 या वर्षामध्ये नव्याने समाविष्ट झालेले विद्यार्थी यांचे आधार व्हॅलिडेशन पूर्ण करून घेण्यात यावे. आधार व्हॅलिडेशन करताना अडचणी येत असल्यास विद्यार्थ्यांच्या आधार कार्डवरील माहिती व नोंदणी करण्यात आलेली माहिती तपासून घेण्यात यावी. तपासणी केल्यानंतरही आधार व्हॅलिडेशन होत नसल्यास विद्यार्थ्यांच्या पालकास विद्यार्थ्यांची आधार माहिती आधार केंद्रावर जाऊन अद्ययावत करण्यासाठी कळविण्यात यावे. अपार. सन 2024-25मध्ये राज्यातील 86% विद्यार्थ्यांचे अपार नोंदणी शाळा स्तरावरून udise प्रणालीमध्ये करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांची पूर्ण माहिती अद्ययावत करून झाल्यानंतर ज्या विद्यार्थ्यांची अपार नोंदणी झालेली नाही त्या विद्यार्थ्यांचे संमतीपत्रक पालकाकडून घेऊन अपार नोंदणीची कार्यवाही शाळा स्तरावरून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार पूर्ण करण्यात यावी. शिक्षक तपशील जाणून घेऊया. शाळेच्या मुख्याध्यापकांनी शाळेतील शिकविणाऱ्या सर्व शिक्षकांची अचूक माहिती, शिक्षकांचं नाव, जन्मतारीख, मोबाईल क्रमांक, ईमेल ID, शाळेत नियुक्तीची तारीख, शैक्षणिक पात्रता, व्यावसायिक पात्रता, जात, संवर्ग, मुख्य शिकविण्याचे विषय, प्रशिक्षण इत्यादी भरलेली असल्याची खात्री करणे बंधनकारक आहे. सन 2024-25मध्ये राज्यातील 93% शिक्षकाचे आधार व्हॅलिडेशन udise प्रणालीमध्ये पूर्ण झालेले आहे. शिक्षकांची पूर्ण माहिती अद्ययावत करून झाल्यानंतर ज्या शिक्षकांची आधार व्हॅलिडेशन करताना अडचणी येत असल्यास त्या शिक्षकांची नोंदवलेली माहिती समान आहे की नाही याची खात्री करून घेण्यात यावी. udise प्रणालीमध्ये शिक्षकांचे व्यावसायिक शिक्षण D.Ed, B.Ed, M.Ed इत्यादी झालेले आहे त्या शिक्षकांची माहिती udise प्रणालीमध्ये अचूक नोंदवण्यात यावी. जिल्हा स्तरावरून शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्या उपस्थितीमध्ये जिल्हा स्तरावरील संगणक प्रोग्रामर यांनी एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन करून सदर कार्यशाळेस जिल्हा व तालुका स्तरावरील अधिकारी यांना उपस्थित राहण्याबाबत आदेशित करावे.
सदर कार्यशाळेमध्ये सन 2025-26चे प्रपत्र, ऑनलाईन येणाऱ्या अडचणी, वार्षिक नियोजन व अंदाजपत्रकासाठी माहितीचा उपयोग, PGI याबाबतचे सविस्तर प्रशिक्षण देण्यात यावे. UDISE प्रणालीमध्ये जिल्ह्यातील सर्व शाळांची माहिती दिनांक 30 सप्टेंबर 2025पर्यंत अद्ययावत करून माहिती ऑनलाईन पद्धतीने राज्य कार्यालयास पाठविण्याकरिता आपल्या स्तरावरून संबंधितांना आदेशित करावे, असं माननीय राज्य प्रकल्प संचालक यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. राज्यातल्या शाळांसाठी हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेचं हे 18 जुलै 2025चं महत्त्वाचं पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.